नमस्कार. smitchintanbodh या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करते. हा चॅनल जर तुम्ही नव्याने पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर परिचितांनाही पाठवायला हरकत नाही आणि तुमचा अभिप्रायही जरूर नोंदवा. भारतामध्ये नाशिक शहरी एकमेव असलेलं कोदंडधारी श्रीरामाचं मंदिर धर्मवीर डॉक्टर मुंजे यांनी स्थापन केलेल्या भोसला मिलिटरी स्कूलच्या परिसरात हा कोदंडधारी राम आपल्याला पाहायला मिळतो. भोसला मिलिटरीमध्ये हे असलेलं जे मंदिर आहे ते वैशिष्ट्यपूर्ण आहे. ख्यातनाम शिल्पकार सदाशिव साठे हे ह्या कोदंडधारी श्रीरामाच्या मूर्तीचे मूर्तिकार आहेत. मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की शौर्य आणि शक्तीचं प्रतीक असलेलं धनुष्य हे श्रीरामाच्या डाव्या हातात आहे. मस्तकावरती मुकुट धारण केलेला आहे आणि भालावरती तिलक आहे. या मूर्तीकडे बघितल्यावर आपले हात विनम्रतेने जोडले जातात आणि मस्तकही चरणी रुजू होतं. शिकाऊ सैनिकांनी वापरून निकामी झालेल्या काडतुसांचा वापर करून त्या धातूच्या मूर्तीला तयार केलेलं आहे. त्यामुळे ही सदैव चकाकती अशी आहे. समर्थ रामदास स्वामी आपल्या मनाच्या श्लोकामध्ये वर्णन करतात, बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. त्या कोदंडधारी श्रीरामाची ऐकूया स्वरचित आरती. कोदंडधारी एकमेव मूर्ती, प्रभू रामचंद्राची करू आरती. मर्यादा पुरुषोत्तम हे विशेषण, धारण करी हाती धनुष्य बाण. आजानुबाहू असे वर्णिती, प्रभू रामचंद्राची करू आरती. आपादमस्तक जो करी रक्षण, असुर संहारे यज्ञ संरक्षण. रघुवंश श्रेष्ठ जो असे अधिपती, प्रभू रामचंद्राची करू आरती.
पाषाणाची नाही धातूची, चकचकीत असे ही पितळेची, एकट्याच रामाची ही मूर्ती, प्रभू रामचंद्राची करू आरती. शिवशंकर ही सदा जपे राम नाम, भाव भक्ती करी पूर्ण काम. श्रेष्ठ दूत हा से मारुती, प्रभू रामचंद्राची करू आरती. सैनिकी शिक्षणाचे केंद्र भोसला, रामासह वंदन करू मारुतीला. तरुणांनी घ्यावी याची प्रचिती, प्रभू रामचंद्राची करू आरती. संस्कारास्तव हे प्रभूचे चरित्र, पठण राम रक्षेचे करू एकत्र. स्तुती गाती स्मिताचे शब्द मोती, प्रभू रामचंद्राची करू आरती. कोदंडधारी एकमेव मूर्ती, प्रभू रामचंद्राची करू आरती.
कोदंडधारी म्हणजे धनुष्य बाण हातात घेतलेला, युद्धासाठी सज्ज असलेली अशी ही मूर्ती. आपण ऐकलीत त्याची आरती आणि महती. धन्यवाद.